याही वर्षी मोठ्या सालाबादप्रमाणे डोंगर्यादेव उत्सव साजरा करण्यात
मी सतीश गायकवाड मुळणकर. दिंडोरी तालुक्यामध्ये डोंगरदेव उत्सव हा सालाबादाप्रमाणे ह्याही वर्षी मुळाणे गावामध्ये डोंगरदेव उत्सव साजरा करण्यात येतो व बाबापूर, मुळाणे, संगमनेर, चंडिकापूर व दिंडोरी तालुक्यामध्ये आदिवासी भागांमध्ये हा डोंगरदेव उत्सव साजरा करण्यात येतो. राघोजी भांगरे यांच्यापासून चालत असलेला हा डोंगरदेव उत्सव हे आदिवासी परंपरेनुसार, ही आदिवासी संस्कृती जपण्यासाठी आम्ही व आमच्या परंपरेनुसार डोंगरदेव उत्सव साजरा करतो.
येतो. समस्त ग्रामस्थ या ठिकाणी दिंडोरी तालुक्यामध्ये अख्ख्या तालुक्यामध्ये साजरा करण्यात येतो. मुळणे, बाबापूर, संगमनेर, चंडिकापूर या ठिकाणी कार्यक्रम चालू आहे. मुळणे गावामध्ये डोंगर्यादेव उत्सव तालुका दिंडोरी आदिवासी तालुक्यामध्ये डोंगरी उत्सव साजरा करण्यात येतो व परिसरामधून व इतर तालुक्यातून आदिवासी बांधव येतात, अशी माहिती दिंडोरी तालुक्याचे प्रतिनिधी सतीश गायकवाड यांनी दिली. आदिम न्यूज महाराष्ट्र.